नामदेव ढसाळ यांचा जन्म 15 फेब्रुवारी 1949 साली झाला. मुंबईतील गोलपिठा या वेश्यावस्तीतील असलेल्या झोपडपट्टीत त्यांचे बालपण गेले. गोलपिठा म्हणजे अशी वस्ती जिथे जुगार, दारू आणि शरीराचा व्यवसाय, कत्तल दिवसा ढवळ्या होते. नामदेव ढसाळांनी सत्य परिस्थितीवर आपल्या लेखणीतून आसूड ओढले आहेत. त्यांनी दलित आणि पिचलेल्या लोकांच्या मनात क्रांतिकारी कविता लिहून विद्रोहाच्या मशाली पेटवल्या. कवितेतील त्यांच्या शिव्या खटकत नाही, कारण त्या त्यांच्या अंतःकरणातून आल्या असतात, जखमेतून रक्त वाहाव्या तशा. प्रत्येकच माणसाला त्यांचे विखारी शब्द आणि आक्रमक शैली रुचेलच असे नाही, आणि त्यांच्या कविता समजणं त्याहून कठीण. त्यांच्या कविता मला आत्ता कुठे समजायला लागल्या, कदाचित आत्ता कुठे आवडायला लागल्या. समजायला अजून फार वेळ आहे. नामदेव ढसाळांची गोलपिठा विद्रोही साहित्यात मौलाचा दगड मानली जाते. गोलपिठामध्ये त्यांनी दलित साहित्यात परिवर्तन घडवणाऱ्या कविता रचल्या. याच गोलपिठा कविता संग्रहामधील दोन कविता आज मी तुम्हाला ऐकवणार आहे. अंधाराने सूर्य पाहिला तेव्हा. अंधाराने सूर्य पाहिला तेव्हा शब्द हुंकारले, नरकाच्या कोंडवाड्यात किती दिवस राहायचं आम्ही? श्वास घुसमटत नष्टचर्येच्या गटारात सडत होतो आम्ही अगतिक किड्यासारखे आजपर्यंत. लक्तरात गुंडाळलेली आमची अब्रू गोलपीठावर नागविणाऱ्यांनो, तुमचा ऱ्हास जवळ आलाय. मुक्त छंदाच्या संजीवनीने आम्ही जिवंत झालो आहोत, तुमच्या पापाचे चिनालघट फोडण्यासाठी. शब्द म्हणाले, अंधाराने सूर्य पाहिला तेव्हा. रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, तुमची आई बहीण आजही विटंबली जाते हाटाहाटातून. मवाल्यासारखे माजलेले उन्मत्त निरो आजही मेणबत्तीसारखी जाळतात माणसे चौका चौकातून. कोरभर भाकरी, पसाभर पाणी यांचा अट्टहास केलाच तर फिरवला जातो नांगर आजही घरादारावरून. चिंदकातले हात सळसळलेच तर छाटले जातात आजही नगरानगरातून. रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, किती दिवस सोसायची ही घोर नाकेबंदी? मरेपर्यंत राहायचे का असेच युद्धकैदी? ती पहा रे ती पहा, मातीची अस्मिता आभाळभर झालीये. माझ्याही आत्म्याने जिंदाबादची गर्जना केलीये. रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, आता या शहरा शहराला आग लावीत चला.